श्रीराम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन एकोणतीस डिसेंबर मी पणाचे विसर्जन करून सुख दुःखातीत राहावे भक्ती म्हणजे संलग्न होणे विषया करिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तरी ती विषयाची भक्ती झाली परमेश्वराची कशी होईल मी पणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पात्मक विषय तेच मनात येतात मी पणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी ती कमीपणा आहे देवाला दागिने घातले का तर त्याचे रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून चांगल्या कृत्यात सुद्धा मी पणा कसा लपून बसलेला असतो बघा थोडक्यात म्हणजे मी पणाचे विसर्जन केले पाहिजे साधू करते पण परमेश्वराला देतात वास्तविक आपण करते आहोत कुठे आपण करते म्हटले परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठे पण नसलेले करते पण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा मा दुःखी होतो ज्याच्याकडे करते पण आहे त्याला ते दे देऊन आपण सुख दुःखातीत राहावे हे सर्व ईश्वराचे आहे हे सार वेदश्रुती सांगतात हे सर्व रामाची असू तोच सर्वांचा करता आहे असे संत सांगतात दोघांचेही सांगणे एकच अशी भावना ठेवल्यावर सुख भोगावे लागणार नाही मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना मी काही नाही कोणीतरी भाऊली आहे असे समजावे एक भगवंत तेवढा माझा असे म्हणावे संताजवळ राहिल्याने आसक्ती जरी पूर्ती सुटली नाही तरी नकळत कमी होत असते म्हणून आपण नेहमी चत्समागमात राहावे संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो आपल्या हातात काटी घेतली तर उगीच मारावेसे ही झाली संगत आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू माळेने आपण काही कुणाला मारणार नाही आपल्या पोशाखात वागण्यात बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते म्हणून संतांचा सहवास नेहमी ठेवावा गाय जशी वासरं मागून येते तसे संत नामा मागून आलेच पाहिजेत ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा

नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय प्रापंचिक लोकांना परमार्थाला लावावयाला संसारी संतच खरा उपयोगी पडतो सर्व काही रामाचे आहे असे समजणे म्हणजेच सर्वस्व रामास अर्पण रामा करणे रामा आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम